नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. विधानसभा निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात असून आज प्रचार संपण्याच्या कालावधीपूर्वीच गाडगेनगर, हरिहरपेठ, शिवसेना वसाहत, छत्रपती शिवाजीनगर, लोकमान्यनगर, महाकालीनगर, शिवनगर, भाजी बाजार परिसरात हजारो महिलांच्या उपस्थितीत निघालेली प्रचार रॅली हे प्रतिस्पर्धी उमेदवारांना धडकी भरवणारीच होती. आज दिनांक 17 नोव्हेंबर रोजी गाडगेनगर, हरिहरपेठ, शिवसेना वसाहत, छत्रपती शिवाजीनगर, लोकमान्यनगर, महाकालीनगर, शिवनगर भाजी बाजार परिसरातील महिलांनी आणि मतदारांनी गल्ली बोळात फिरत अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा हे एकमेव उमेदवार आहेत, जे हिंदू लोकांच्या रक्षणासाठी आणि त्यांना न्याय देण्यासाठी तसेच त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये यासाठी लोकांच्या सोबतच नाही तर लोकांच्याही पुढे असतात. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या समस्यांबाबत नेहमीच दक्ष असणारा उमेदवार हा राजेश मिश्रा आहे. त्यामुळे येत्या 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजेश मिश्रा यांच्या प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना मोठ्या मतांनी निवडून आणण्याची हमी आज मतदारांनी घेतली आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.